ठीक आहे. हे अमरकंद आहे. गुडघे दुखतात, पाठ दुखती, कंबर दुखती, मणक्यातले गॅप असेल, संधिवात असेल, हाडांचं कॅल्शियम कमी असेल, हाडांची जे असेल, लिगामेंट कमी असेल, गादी सरकली असेल, त्यासाठी मॅडम.
हे लेडीजसाठी स्पेशल कानातले, हेअरबँड, ब्रेसलेट आहे.
हेअरफॉल हो, डैंड्रफ हो, खरवा खुजली हो, डैंड्रफ सभी रुकावट होता है मैडम.
कितीला आहे हे? Esha Thakur या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहे काळाचौकी इथे. इथे कोकण महोत्सव मालवणी जत्रा भरली आहे. चला तर आज जाऊन बघूया आपल्याला काय काय मिळतंय. एंट्री गेट आहे, इथून आपल्याला आतमध्ये जाऊया. चला तर जाऊयात आपण आतमध्ये.
सगळं जंगल मेडिसिन आहे बघा. ती दम्यासाठी, वेट कमी करण्यासाठी, रक्त वाढवण्यासाठी, सगळ्या आजारावरती आपल्या आपल्याकडे औषधं भेटतात. पंधरा हजार वनस्पती आपल्याकडे. तुम्हाला कशावरती पाहिजे सांगायचं मॅडम, लक्षात घ्या. मागे माझा नंबर दिलेला आहे. तुम्हाला कोणतं पण औषध लागलं तर कुरिअर तुम्हाला घरपोच मिळून जाईल. औषध घेतल्यानंतर भेटलं सर, तसं नाही देत. माझं मेन दुकान आहे लोणावळ्याला. लोणावळ्याला माझं मेन दुकान आहे एकविरेला. कार्यालयापाशी माझं दुकान आहे, पाच पायरी मंदिर शेजारी. लक्षात घ्या. सगळे आजारावरती औषधं भेटेल मॅडम माझ्यामध्ये. वास नका घेऊ मॅडम औषधाचा.
अर्जुन साल कशी आहे?
शंभर रुपयाला शंभर ग्रॅम आहे मॅडम, साठ रुपयाला पन्नास ग्रॅम आहे. पावडर घेतली टू हंड्रेडला पॅकेट भेटेल.
ही काय उकळून प्यायची?
उकळून पाणी प्यायचे आहे. सव्वीस नंबरला पूर्ण माहिती वाचू शकता तुम्ही. त्रिफळा चूर्ण सोळा, एक ग्लास पाणी घ्यायचं, एक ग्लास पाण्यामध्ये एक चम्मच पावडर टाका, म्हणजे हे टाकायचं आणि उकळून पाणी प्यायचं. तुम्हाला पावडर केली तरी चालतं, असं केलं तरी चालतं.
पण हे एकदा उकळल्यावर अ, फुकट.
एकदाच उकळायचं असतं. हे तुम्ही एकदा उकळणार बरोबर, पन्नास टक्के उकळणार, पन्नास टक्के फेकून देणार. त्यापेक्षा तुम्ही पावडर करा, शंभर टक्के पावडर करा, शंभर टक्के पावडर तुमच्या पोटात जाईल तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटेल.
अच्छा.
हो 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 मॅडम, तिथं जा तुम्ही.
त्यांचा फोटो घ्या, मी कांदा उचलायला सांगतो.
किती फेस पॅक पाहिजे तुम्हाला? तिथं तुम्ही जा, त्याला फोन लावून द्या, मी सांगतो तुम्हाला किती द्यायचे. ठीक आहे. माझ्या हे अमरकंद आहे. गुडघे दुखतात, पाठ दुखती, कंबर दुखती, मणक्यातले गॅप असेल, संधिवात असेल, हाडांचं कॅल्शियम कमी असेल, हाडांची जे असेल, लिगामेंट कमी असेल, गादी सरकली असेल, त्यासाठी मॅडम. हे कंद असेल, कंद आपण तवाच देतो तुम्हाला. मणक्यातला गॅप असेल आणि गादी सरकली असेल तवाच आपण कंद देतो. दुसरी गोष्ट, तुमचे गुडघे, पाटण, कंबर दुखत असेल त्यासाठी याची तयार केलेली पावडर भेटेल. सकाळी उपाशीपोटी, संध्याकाळी जेवल्यानंतर कोमट पाण्यामध्ये घ्यायचे. एकवीस दिवस तुम्हाला कोणते तीनशे रुपये. आपल्याला तीनच औषध मागे, डायबिटीससाठी, थायरॉइडसाठी, वेट कमी करण्यासाठी. बाकी तुम्ही कोणतं पण औषध घ्या, तुम्हाला थ्री हंड्रेडला भेटेल. वजन कमी करायला एका महिन्यामध्ये चार ते पाच किलो वेट कमी करता, न काय करता, काहीच नाही करायचं तुम्हाला. आणि थायरॉइडचं पण औषध तुम्ही डॉक्टरच्या गोळ्या आयुष्यभर खायच्यात. बेडकीचा पाला तुम्ही डायबिटीससाठी पण आयुष्यभर खायच्यात. थायरॉइड आणि डायबिटीस तुम्हाला आयुष्यभर खायच्यात, लक्षात घ्या. दुकान आहे लोणावळ्याला, एकविरेला माझं दुकान आहे. असं पॅम्पलेट भेटेल. मेन चीज म्हणजे माझ्या ग्रुपचा स्कॅनर आहे. त्या ग्रुपचे स्कॅन करा, ग्रुपला जॉईन व्हा. ग्रुपला जॉईन झाल्यानंतर किती लोकांना फरक पडलाय, किती लोकांना नाही फरक पडला, हे रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. तुम्हाला सुद्धा फरक पडला तर व्हिडिओ बनवा, नाही पडला तर व्हिडिओ बनवून तुम्ही ग्रुपला सोडू शकता. फक्त कोणासाठी घेताय, काय घेताय, समोरच्या व्यक्तीला डायबिटीस आहे, बीपी आहे, शुगर आहे, थायरॉइड आहे, लेडीजसाठी, जेंट्ससाठी, कोणासाठी घेतल्याशिवाय औषध आपण प्रॉपर देत नाही. माझे वडील स्वतः डॉक्टर आहेत, श्री विजय मारुती उगले.
अरे मला पीठ वगैरे असेल ना त्यासाठी हे खराब होत नाही, घरातल्या कांद्यासारखा नाही हा. आपण तसा ठेवल तसा मोठा होतो, खराब होत नाही. याला पानं वगैरे फुटतात, याला फुल येतो, एक्सपायर डेट नाही याला. असा ठेवल तसा असं असंच असतो मॅडम. बघा ना, हातात घेऊ शकतो नाही. ते डायबिटीज मला वाटतं, डायबिटीज दिले ना. हा, कन्फ्युज.
किती?
हे बघा, किचन्स आहेत लेटरचे इकडे. वेगवेगळ्या प्रकारचे किचन आहेत इथे. इकडे पण आहेत. इथे बॅग्स पण आहेत. थंडीसाठी कानटोपी पण आहे. लहान मुलांचे पण आहे आणि मोठ्यांचे पण आहे.
प्राइस किती आहे याची? हे पन्नासला आहे लहान मुलांचं. आणि पर्स कसे आहे? एकशे अस्सी. कलर पण आहे त्याच्यामध्ये.
हे फायर पान आहे.
स्पेशल बीस रुपये. ये बनारसी वाला दस रुपए का है, चॉकलेट वाला तीस रुपए.
हे लेडीजसाठी स्पेशल कानातले, हेअरबँड, क्लिप्स, बांगड्या, वेगवेगळ्या कलरचे बांगड्या आहेत इथे. हे बघा, छोटे कॅमेरे आहेत, ब्रेसलेट आहे, चैन आहेत.
प्राइस कितना है? ये ये वाला कितने का है? साठ रुपए.
हे शंभर साठ रुपयाला आहे.
ये भी साठ का ही है.
हे हेअरबँड आहेत इकडे.
काना.
ही लहान मुलांसाठी कानटोपी आहे. लहान मुलांसाठी डॉल आहे. इथे पण गळ्यातले नेकलेस आहेत बरेच. इथे पण क्लिप्स आहेत. हम्म, हातात दाखव. हे मस्त आहे, याच्यात केस नाही अडकत आहे. स्क्रंचीज आहेत, छान छान आहेत. चाळीस.
ये कितने का?
बीस का है, चालीस है, पचास
और ये
पचास.
एक सौ बीस. पण छान.
हम्म बघ इथे पण.
ये कितने का?
और ये बाजू का सौ.
सौ. सब सौ रुपये.
शंभरला आहे सगळं. हे बघा, इथे ब्रेसलेट पण आहे.
और ये कितने का है?
ये ढाई सौ वाला है, सौ वाला है. थोडं दी थोडं दिस दुकान में. सौ रुपये का ये पचास वाला.
हे अडीचशे रुपये. छान आहे.
रिंग्स पण आहेत. रिंग आहे तिकडे, बांगडे आहेत. इथे पण कानातले आहेत, फणी आहे, टिकली आहे, किचन आहे,
हे बघ, हे बघ ईशा, मुलांच्या कानात.
हेअरबँड आहे,
कितने वाला है ये?
ब्रेसलेट आहे.
दस रुपये.
फणी दहा रुपयाला आहे.
हे पण दहा रुपये. सब दस का?
काही घ्या, दहा रुपयाला आहे इकडे. सगळं दहा रुपयाला आहे. हे बघा, सगळं दहाला आहे. इथे पण क्लिप्स आहे, टूथपिक आहे, टिश्यू पेपर आहे. हे किचन आहे, हे पण दहाला आहे. हे बघा, इथे किती गर्दी झाली आहे लेडीजची. ते सगळं दहा रुपयाला आहे, सगळं दहा रुपयाला मिळत आहे. पण किचन आहेत सगळे. इथे केकचं शॉप आहे.
काय काय आहे सांगा ना.
ग्लास केक आहे, पेस्ट्रीज आहे.
प्राइस किती आहे?
हे सिक्स्टीला आहे, पेस्ट्री सेवन्टीला आहे, ट्रफल बॉल ट्वेंटीला आहे आणि डार्क चॉकलेट फिफ्टीला आहे.
तुम्हीच बनवता?
होममेड आहे सगळं, व्हेज आहे.
इथे पण ज्वेलरीचं शॉप आहे.
कसं आहे? कान आहे ते.
हे मंगळसूत्र आहे, हे गळ्यातलं आहे. हे कितीला आहे? हे दोनशेच आहे.
हे हे बघा, छान किती कानात आहे, दोनशे रुपये.
आणि हे इनविजिबल वाला हे वन फिफ्टीला आहे आणि हे हंड्रेडला आहे. हे साडेसहाशेचा कोल्हापुरी साज आहे. इथे पण केक शॉप आहे. चॉकलेट बॉल आहे. मोबाईल कवरचं शॉप आहे. इथे खेळणी आहेत.
छोट्या मुलांची खेळ.
इथे छोट्या मुलांची भांडी, खेळणी.
लहानपणीचे दिवस आठवतात.
इथे बॅग्स आहेत.
अशी ती टोपं घे ना, छोटी छोटी अशी लाईन आहेत, घे ना, जवळ जा.
हे बघा, मस्त आहेत लहान लहान टोपं. बॅगचं दुकान आहे.
साडेतीनशेला दोन. आणि ह्या छोट्या
दोनशेला एक आहे, साडेतीनशेला दोन आहेत.
साडेतीनशेला दोन.
ते बांगड्यांचं आहे.
सगळ्या शंभर रुपये. छान आहेत.
टॉईज आहेत सगळे.
शंभर रुपये.
कोणता पण घ्या, शंभर रुपयाला आहे.
सॉफ्ट आहे.
मस्त आहे. इथे आपला मालवणी इथे आपला मालवणी मेवा आहे.
काय काय आहे सांगा ना जरा. प्राइस किती आहे त्याची? कोकम पाव किलो आहे.
कोकम सरबत पण आहे. लसूण चटणी आहे. शेंगदाणा चटणी आहे. पोहे आहेत, लाडू आहे.
पोहे कसे?
हे पापडचं दुकान आहे.
कितीला आहे?
सगळे पापड.
खाऊन बघ, मस्त आहे.
इथे सगळे पापड साठला एक, शंभरला दोन आहेत.
तांदूळ आणि टमाटर आहे. तांदूळ आणि प- पुदिना आहे, लसणाचे आहेत, अ, कांद्याचे आहेत. आम्हाला एक तांदूळ आणि जिरा आहे आणि हा याचा आहे बीटरूट. मेथीमध्ये मग पोह्यामध्ये ज्वारी.
होता है, मजबूत होता है, ग्रोथ होता है. एक महीने में चार इंच बाल बढ़ता है मैडम इससे. ये बाल बढ़ता है मैडम इससे, लंबा भी करता है मैडम. हेयर फॉल हो, डैंड्रफ हो, खरवा खुजली हो, डैंड्रफ सभी रुकावट होता है मैडम. डेमो मैडम, हमारे पास डेमो भी है, फ्री है.
ओरिजिनल आदिवासी है ना ये?
हाँ, ओरिजिनल है मैडम.
क्या प्राइस है इसका?
मैडम, कोरियर से आएगा पंद्रह सौ पड़ता है, यहाँ डिस्काउंट करके आठ सौ में दे रहे हैं मैडम.
अच्छा.
ये तीन महीने चलता है मैडम.
Thank you.
पान का है, सौंफ है, आंवला है, जीरा गोली है, अनार गोली है, आम पापड़ भी है. अलग अलग फ्लेवर का सौंफ भी रहेगा, आंवले में फ्लेवर रहेगा.
ये अलसी है ना?
हाँ मैम, फ्लेक्सीड है.
हे कसं आहे?
दोनशेला पाव है, टू हंड्रेड का पाव है मैम.
एकशे पंच्याहत्तर पाव, सातशे रुपये किलो. वीस रुपये सुट्टे द्या. हा स्पेशल मालवणी मसाला देऊ का नाही? मसाला हवाय का? मसाला हवाय? वडापीठ आहे ते. वडापीठ सत्तर रुपये अर्धा किलो. हा.
फणस पोळी.
कुठला घावणे पीठ आहे?
सगळं मालवणी आहे.
सत्तर का अर्धा?
हे गावठीमध्ये.
पोहे सत्तर अर्धा. सेम भाव, सत्तर अर्धा. पन्नास पन्नास रुपये. पोहे आता बस, दुसरं काय देऊ? वीस सुट्टे द्या आपलं तर. कमी नाही करा. सोळा काय नाही, नाही सोळा काय नाही. सोळा आठशे रुपये किलो जागेवर झाले. फक्त ते आणलेले आहेत, कस्टमरची रिक्वायरमेंट आहे म्हणून.
किती छान बनवतायत बघा हातावर.
उसको बुलाओ भाई, बुला रहा है.
लाल आहे चांगली. सोळा.
हे बघा, इथे पण आहे खानदेशी. हे थाळीमध्ये काय काय येतं?
अ, दोन थालीपीठ पिठलं ठेचा वन फिफ्टीला आहे. दोन भाकरी भरीत ठेचा वन फिफ्टीला आहे. दोन भाकरी पिठलं ठेचा वन फिफ्टीला आहे. पुरणपोळी आमटी वन फिफ्टीला आहे.
ते शेगाव गरमागरम शेगावची कचोरी आली आहे, पन्नासला दोन आहेत.
आणि
त्यांना गेटच्या बाहेर झाला सगळा मन तुमचं उतरणार. इकडे आहे तोपर्यंत काय ना काहीतरी खायला दिसणार तुम्हाला. हे बघ,
काय खिमा पाव आहे. आणि कोंबडी वडे कसे?
लॉलीपॉप, सुरमई फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, घावणे चटणी आहे आणि आंबोळी चटणी आहे. खायला जागा पण आहे जेवायसाठी.
बघू इथे ते बनव.
इथे सावजी प्रकारचं सगळं.
अडीचशे रुपये व्हेज थाळी.
काय काय आहे सांगा ना जरा.
थोडा ठेचा थोडा द्या.
काय काय आहे?
अं, भरलेली भेंडी आहे, भरलेली कारली आहे, भरलेली भेंडी, सॉरी, भरलेली भेंडी, भरलेली कारली, भरलेली वांगी आहे, आळूच्या वडीची भाजी आहे, पाटवडी आहे, त्यानंतर शेवभाजी आहे, अं, वांग्याचं भरीत आहे, अं, झुणका भाकरी आहे, त्यानंतर ठेचा आणि दही धपाट्यासोबत.
सावजी स्पेशल. आणि ही प्लेट कशी आहे?
अडीचशे रुपये.
हे काय आहे?
हे काय आहे? हे काय आहे ते? अच्छा, डाळ भट डाळ.
दीडशे रुपये प्लेट.
इथे चिंबोडी मसाला आहे, वडे आहे, सुरमई फ्राय आहे, मटण आहे, हे सुरमई रस्सा आहे, रवा कोलंबी फ्राय, मटण, हे कलेजी, बोंबील फ्राय आणि हे चिकन आहे. तो बांगडा आहे फ्राय.
बोला.
तुला अजून काय घ्यायचं आहे?
पन्नास.
तुला काय पाहिजे?
बाळा, एक वजरी पाव भर, पार्सल का?
करू का परत एक?
हा, एक परत भर.
एक प्लेट चिकन वडे द्या ना पार्सल.
पार्सल पाच वडे, एक चिकन पार्सल.
कितीला आहे वजरी पाव?
आणि काय पाहिजे ते सांग.
पन्नास.
मम्माला काय पाहिजे विचार.
ठीक आहे, कलेजी पाव. ऑनलाईन मानत जाईल बिंदास.
हे भरला का?
आणि लाडू?
मसाला पेटी आहे, साधी कुळीत पिठी, मसाला कुळीत पिठी आहे साधी, हे ऐंशी रुपये पाव आहे आणि साधी कुळीत पिठी सत्तर रुपये पाव आहे.
प्राइस कशी आहे? अच्छा,
वडे पीठ आहे, मालवणी वडे पीठ, हे सत्तर रुपये अर्धा किलो आहे. मालवणी मसाला आहे एकशे पंच्याहत्तर रुपये पाव किलो, सातशे रुपये किलो आहे. गरम मसाला आहे दोनशे रुपये पाव किलो आहे, आठशे रुपये किलो. डांगर पीठ आहे शंभर रुपये पाव किलो आहे. काश्मीरी मिरची पावडर आहे, मच्छी मसाला आहे, आगरी मसाला आहे, सुपर संडे आहे, गावठी हळद आहे, घाटी मसाला आहे, तिळकुट चटणी आहे, ल- लसूण चटणी आहे, भरलेली मिरची आहे, काप मिरची आहे, आलेपाक आहे.
किती हे? दोनशे ग्राम आहे.
पण सॉफ्ट टॉईजचं दुकान आहे.
वॉशेबल आहेत सगळे.
कितीला आहे?
दोनशे रुपये ना?
हा, हे दोनशे वाले, ते दीडशे.
अच्छा, हे दीडशे छोटे.
तीनशे कसं घेणार ताई तसं? इकडून घ्या कोणतेही अडीचशे.
हे सगळे अडीचशे.
हो, राजस्थानी मोजड्या.
कितीला? ऐंशी रुपये. एकशे वीस. अच्छा, हे हा, कापडाचे आहे. धुतल्यानंतर या परत स्वच्छ होतात आणि नवीन दिसतात. ही कितीला आहे? अडीचशे. ही तीनशेला आहे. लहान मुलांची खेळणी आहे, आकाश पाळणा आहे. पुढे खाण्याची पण दुकानं आहेत, पाणीपुरी, दाबेली.
कीर्तन चालू आहे.
स्वेटर वगैरे कपडे पण आहेत. हे आपली डिझाईन पसंत करायची, तुम्ही अंगठी बनवून देणार.
डिझाईन पसंत
कितीला?
शंभर रुपयाला.
अंगठ्या दाखवा ना तुमच्या जरा.
चला मामा येते.
हो, ठीक आहे.
नको, संपलं का बरं? ते ब्लू आणि पर्पल आहे बघ. हे नाईन्टी. हे दोन्हीकडे घालू शकता, असं वरती पण आणि कानात.
अरे माझी मैत्रीण आहे ना, बोलते तीन महिने झाले मी वापरते, माझ्या ऑफिसला सगळ्यांना आवडलं.
काय प्राइस आहे?
कोणतं? हे वालं, हे वरती जे आहे ना, हे फाय फिफ्टी वाला आहे, फाईव्ह हंड्रेडला लास्ट आहे. रजवाडी फॅशन.
म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही डायमंड बोलताय का? वीच आहे, वी शेपच आहे. हे बघ, दोनशे रुपये. ते शोरमा आहे, रोल्स आहेत सगळे. हे कुल्फीचं दुकान आहे. तिथे पिझ्झा, खिचा पापड, बर्गर, तिथे घरातलं सगळं सामान आहे.